हॅलो फ्रेंड्स, मी हेडे सर पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो HEDDE COACHING CLASSESमध्ये. तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की ऑलरेडी आपण स्कॉलरशिप, नवोदय, NMMS ह्यांची जे पाचवी आणि आठवीची याचे व्हिडिओ आपण यावर्षीपासून अपलोड करत आहोत. आता मी मागचे जे दोन व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, एक तर NMMSवर होतं, ठीक आहे, दुसरं स्कॉलरशिप होतं. आता थर्ड जो आज आपण जो व्हिडिओ अपलोड करतोय तो आहे नवोदय रिलेटेड, पाचवीच्या विद्यार्थ्यांना नवोदय. आता अगोदर कसं होतं की पाचवीच्या विद्यार्थ्यांना नवोदयसाठी म्हणजे की जवळजवळ 15 चॅप्टर होते. आता थोडंसं अपग्रेड झाले, थोडंसं चेंज झाले की तर काय चेंजेस आहे ते आपण बघूयात. पण त्याच्या अगोदर थोडंसं नवोदयचा जो परीक्षेचं स्वरूप आहे, त्याचं प्रश्न कशा प्रकारचे आहेत ते आपण थोडंसं समजून घेऊयात. म्हणजे की याच्यामध्ये एका प्रश्नाला किती मार्क आहेत, किती प्रश्न टोटली विचारले जातात, मग कोणते कोणते विषय आहेत, हे आज आपण काय करूयात, समजून घेऊयात. ठीक आहे, तर चला तर मग आपण जास्त वेळ न घेता तर परीक्षेचं स्वरूप कसं आहे नवोदयचं ते समजून घेऊयात. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, चाचणीचे परीक्षेचे स्वरूप कसे आहेत बघा, की याच्यामध्ये जर आहे आपण जर बघितलं, सदरची परीक्षा ही वस्तुनिष्ठ प्रश्नावर आधारित राहील. जसं की स्कॉलरशिप आहे, NMMS आहे, हे जे किंवा नवोदयचा जो आहे, हे सगळे जे प्रश्नपत्रिका आहेत, म्हणजे की जेवढे पण याच्यावर परीक्षा होणार आहेत, हे सगळे कसे असणार आहेत, वस्तुनिष्ठ प्रश्न असणार आहेत. म्हणजे की एक प्रश्न विचारला जाईल आणि त्याला 4 ऑप्शन असतील आणि परीक्षेसाठी वेळ 2 तास राहील. त्याच्यामध्ये वेळ सकाळी 11:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत राहील, पण परीक्षेच्या वेळेस आपल्याला लवकरच बोलवलं जाईल. या परीक्षेसाठी एकच प्रश्नपत्रिका राहील आणि त्यामध्ये 3 विभाग असतील. जसं की आता 3 विभाग म्हणजे कोणते, किंवा प्रश्नपत्रिकेतील आणि त्याच्यामध्ये मानसिक क्षमता चाचणी, अंकगणित आणि भाषा हे 3 विभाग त्याच्यामध्ये आहेत. प्रश्नपत्रिकेतील प्रश्नाची संख्या व गुण विभागणी पुढीलप्रमाणे, म्हणजे की बघा आता या ठिकाणी दिले की जर विभाग जर मानसिक क्षमता चाचणीचं जर बघितलं, मेंटल ॲबिलिटी टेस्ट, तर टोटल याच्यामध्ये प्रश्न किती आहेत, 40 आहेत. गुण किती आहेत, 50 आहेत. म्हणजे की जर तुम्ही डिवाईड केलं तर याच्यामध्ये किती भेटेल की एका प्रश्नाला 1.25 मार्क्स आहेत, म्हणजे की 1 मार्क 25 आपण म्हणतो ना वरचं, ठीक आहे, 1.25 असं एका प्रश्नाला आपण मार्क्स आपण ग्राह्य धरू शकतो. मग अंकगणित चाचणीमध्ये किती प्रश्न आहेत, 20 प्रश्न आहेत आणि टोटल त्याला एकूण गुण किती आहेत, 25 आहेत. आणि भाषा चाचणीसाठी मध्ये पण किती, 20 संख्या प्रश्नांची संख्या आणि 25 गुण त्याच्यामध्ये भेटतात. म्हणजे की सरासरी जर आपण विचार केला तर 80 प्रश्न आहेत 100 गुणासाठी. 80 प्रश्न म्हणजे की एका प्रश्नाला 1.25 मार्क त्याच्यामध्ये आपल्याला असतं. ठीक आहे, आता जर याच्यामध्ये उत्तर नोंदवण्याची जी पद्धत आहे ती कशी आहे की बा परीक्षा ही OMR पद्धतीनुसारच घेण्यात येते आणि उत्तरपत्रिकेत गोल रंगविण्यासाठी निळ्या किंवा काळ्या बॉलपेनचा वापर करावा. आता निळ्या किंवा काळ्या म्हणजे कोणताही एक पेन बरं का, एकाच कलरचं पेन आपण त्याच्यामध्ये यूज करू शकतो. नाहीतर 2-3 प्रश्न निळ्याचे, 2-3 प्रश्न काळ्या पेननं जर लिहिले असेल तर तो म्हणजे की ते पेपर ते चेक केलं जात नाही. तर त्यामुळं कोणताही एकच पेन त्याच्यामध्ये यूज करायला पाहिजे. सिस पेन्सिलचा वापर शक्यतो टाळायला पाहिजे, त्याच्यामध्ये सिस पेन्सिल यूज करता येणार नाही. आणि एकदा जर रंगवलेला गोल असेल तर पुन्हा बदलता येणार नाही. याच्या अगोदरच्या याच्यामध्ये पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते कशा प्रकारे. आणि अर्धवट रंगवलेला असेल किंवा उत्तर गिरवलेला असेल, दुरुस्त केलेला अथवा खाडाखोड केलेला किंवा गोल ग्राह्य धरला जाणार नाही. म्हणजे की त्याच्यामध्ये फक्त एकदा, जसं की या ठिकाणी दिले बा आता की प्रश्न क्रमांक 35 म्हणून दिले आणि त्याच्यामध्ये आपल्याला दाखवलेलं आहे की कशा प्रकारे गोल करायचं आहे. ठीक आहे, त्या जो गोल सर्कल आहे त्याच्या बाहेर पण जाता कामा नये आणि आतमध्ये थोडीशी जागा पण शिल्लक राहता कामा नये, व्यवस्थित फील करणं गरजेचं आहे. मोस्टली तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही ब्लॅक पेनच यूज करत चला. आणि दर 30 मिनिटाला त्याच्यामध्ये काय होईल की घंटा होईल. हे झालं परीक्षेचं स्वरूप, म्हणजे की त्याच्यामध्ये तुम्हाला कशा प्रकारे याच्यामध्ये करता येईल. आता मला सांगायचं काय की याच्यामध्ये दोन अजून भाग येतात. म्हणजे की खूप विद्यार्थ्यांना असं वाटतं की आम्ही पेपर खूप चांगला सोडवलेला आहे तरी आमचं सिलेक्शन झालं नाही. तर काय की ग्रामीण उमेदवारासाठी त्याच्यामध्ये 75% जागा आहेत आणि शहरी उमेदवारासाठी मग त्याच्यामध्ये असं म्हणजे 75% नाही, उरलेल्या 25%मध्ये आपण म्हणू शकतो. तर बघा या ठिकाणी थोडीशी सविस्तर माहिती आहे, व्यवस्थित बघून घेऊयात आपण की शहरी उमेदवार आणि ग्रामीण. आता ग्रामीण उमेदवारासाठी काय याच्यामध्ये की प्रत्येक जिल्ह्यातील किमान 75% जागा ग्रामीण भागातील उमेदवारांना देण्यात येतील आणि उरलेल्या त्या जिल्ह्यातील शहरी भागातून भरण्यात येतील. म्हणजे की जर 100 जागा असतील तर 75 जागा हे ग्रामीण भागातूनच भरले जाणार, उरलेल्या 25 जागामध्ये शहरी भागातल्या विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन त्याच्यामध्ये असेल. आता ग्रामीण कोट्यातून प्रवेश घेणारा उमेदवार प्रवेश घेण्यापूर्वीच्या 3 वर्षात अनुक्रमे तिसरी, चौथी आणि पाचवी इयत्ता ग्रामीण भागातील शासनमान्य शाळेमध्ये प्रत्येकी पूर्ण वर्ष पूर्ण करून उत्तीर्ण झालेला असायला पाहिजे. म्हणजे की जर समजा एखादा विद्यार्थी तिसरी जर शहरात ॲडमिशन घेतलेला असेल तर त्याही तो विद्यार्थ्याला ते डायरेक्टली शहरातलंच ग्राह्य धरणार. कमीत कमी त्यानं तिसरी, चौथी आणि पाचवी हे 3 वर्ष, पहिली दुसरी तुम्ही शहरात आहात काही अडचण नाही, पण तिसरी, चौथी, पाचवी हे कंपल्सरी तुम्ही ग्रामीण भागामध्येच, म्हणजे की तुमचं ॲडमिशन दुसरीतच तुमचं कुठं असायला पाहिजे, ग्रामीण भागामध्ये असायला पाहिजे, तेव्हाच ते तुम्हाला ग्रामीण भागातली ग्राह्य धरतील. अन्यथा तुम्ही तिसरी चौथीमध्ये शहरामध्ये आहात आणि पाचवीसाठी फक्त तुम्ही ॲडमिशन ग्रामीणमध्ये करून घेतलेलं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ग्रामीण भागातला उमेदवार समजणार नाहीत. मग खूप विद्यार्थी असं करतात पण, तर अशी चूक करू नका, असं करूनही आपण शहरामध्येच मोडणार आहोत. ठीक आहे. मग राष्ट्रीय मुक्त शिक्षण संस्थान, National Institute of Open Schooling अंतर्गत शिकणाऱ्या उमेदवारांनी जिल्हा दंडाधिकारी, तहसीलदार, गट विकास अधिकारी यांनी जारी केलेले ग्रामीण स्थितीचे प्रमाणपत्र सादर करावे लागेल. म्हणजे की ज्यावेळेस निवड होईल त्यावेळेस त्यांच्याकडून तुम्ही किंवा ग्रामीण भागामध्ये राहतात याचं एक सर्टिफिकेट आपल्याकडे असणं गरजेचं आहे. हे झालं ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यासाठी. आता शहरी उमेदवारासाठी काय की उमेदवारांनी तिसरी, चौथी आणि पाचवी इयत्ता यातील एखादा दिवस जरी शहरी विभागात अध्ययन केले असेल, अगर शहरी विभागातून तो एखादी इयत्ता उत्तीर्ण झाला असेल तर त्याला शहरी विभागातील मानण्यात येईल. म्हणजे की मी आताच म्हटलं ना की समजा तुम्ही तिसरीपर्यंत तुम्ही शहरामध्ये ॲडमिशन होतं आणि चौथीला जर तुम्ही काय केलेलं असेल बाबा ग्रामीण भागामध्ये घेतलेलं असेल तरी तुम्हाला शहरातलंच समजलं जाईल, कारण तिसरीतला एकही दिवस जर तुम्ही शहरामध्ये घालवलेला असेल तरी तुम्हाला शहरातलाच विद्यार्थी समजले जाणार आहेत. म्हणून जर तुम्हाला नवोदयची तयारी करायची असेल तर पहिलीपासूनच शक्यतो, किंवा खूप पालकांना माहीत नाही आहे याच्यामध्ये, पहिलीपासून दुसरीपासूनच त्यांनी कसं कुठं असलं पाहिजे, त्यांनी ग्रामीण भागामध्ये ॲडमिशन घ्यायला पाहिजे, तेव्हा जाऊन आपण त्या 75%च्या कॅटेगरीमध्ये येऊ शकतो, ग्रामीण भागाच्या उमेदवारामध्ये आपण येऊ शकतो. ठीक आहे. मग जवाहर नवोदय विद्यालय निवड चाचणीचा जो JNVST आपण म्हणतो, नोंदणीसाठी अर्ज करण्याच्या शेवटच्या तारखेला कोणत्याही सरकारी अधिसूचनेद्वारे किंवा शासकीय परिपत्रकानुसार शहरी म्हणून जाहीर झालेल्या विभागांना शहरी मानले जाईल. इतर सर्व विभाग ग्रामीण समजले जातील. जसं की एखादा तालुका आहे तर तालुक्यामध्ये जो तालुका असतो तोच म्हणजे की जसं की आपला लोहारा, लोहारा हा तालुका आहे म्हणजे की हा शहर आहे आणि आजूबाजूचे जेवढे पण खेडेगाव आहेत हे सगळे कशामध्ये येणार, ग्रामीणमध्ये येणार आहेत त्याच्यामध्ये. आता राखीव जागा याच्यामध्ये कशा असतात बघा. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या उमेदवारासाठी राखीव जागाची तरतूद आहे याच्यामध्ये. मुलीसाठी एकूण जागाच्या 1/3 राखीव जागाची तरतूद आहे, म्हणजे की मुलींना थोडीशी संधी खूप चांगली याच्यामध्ये देण्यात आली आहे. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या मुलासाठी संबंधित जिल्ह्याच्या त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण आहे, परंतु कोणत्याही जिल्ह्यात असे आरक्षण राष्ट्रीय सरासरीपेक्षा कमी नसेल. अनुसूचित जातीसाठी 15% आणि अनुसूचित जमातीसाठी 7.5%, परंतु दोन्ही श्रेणीचे एकत्रितपणे जास्तीत जास्त 50% असेल. तर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचे आरक्षण व्यतिरिक्त इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी 27% आरक्षणाची तरतूद आहे. दिव्यांग मुलांसाठी राखीव जागाची तरतूद आहे. तर ह्याच्यामध्ये राखीव जागा जे आहेत, जे SC ST NT म्हणजे की अदर कास्ट जे आहेत, यांचं टोटल जर आपण ओव्हरऑल काढलं तर एक त्याच्यामध्ये 50% त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, एकत्रित त्यांना समावेश करून घेण्यात आलेलं आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये हे झालं बा आपलं ग्रामीण उमेदवारासाठी, शहरी उमेदवारासाठी राखीव जागा कशा प्रकारे आहेत. कारण काय, खूप विद्यार्थी अभ्यास करतात आणि म्हणजे की मेरिट खूप हाय जातो नवोदयचा, आणि खूप विद्यार्थ्यांना कधी कधी असं वाटतं की मी एवढा अभ्यास करून लागलेलं नाही आहे. तर असं नाही की ते लागलं नाही, त्याच्या पाठीमागं रिझन आहे की जर तुमचं शहरात ॲडमिशन असेल आणि तुम्ही ग्रामीणमध्ये गेलेलं असेल चौथी पाचवीमध्ये तिसरीमध्ये शहरात राहून, तर मग त्यावेळेस तुम्हाला शहरातलंच काउंट केलं जातं आणि ग्रामीणचा जो मेरिट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काउंट केलं जाणार नाही. मग हाही कारण त्याच्यामध्ये असू शकतो. आणि कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे, खूप विद्यार्थी मन लावून अभ्यास करतात, त्यामुळं मेरिट पण खूप हाय जातो. ठीक आहे. तर ही माहिती असणं गरजेचं आहे, तेव्हाच आपण काय करू शकतो, चांगली तयारी करू शकतो. ठीक आहे. तर आता थोडंसं आपण बोलूयात, जर अगोदरचे जर चॅप्टर आपण जर बघितलेलं असतं तर मला तुम्हाला दाखवायचं आहे की थोडंसं सिलेबस यावर्षी चेंज झालेलं आहे मागच्या वर्षीपासून. तर आता या ठिकाणी बघा की जर विभाग जो आहे मानसिक क्षमता चाचणी, हे जे इथं 12 चॅप्टर आहेत. ठीक आहे. तर आता यावर्षी तुम्हाला 10 चॅप्टर त्याच्यामध्ये राहतील आणि विभाग 2 जो गणित आहे याच्यामध्ये जवळजवळ 15 चॅप्टर आहेत. ठीक आहे. म्हणजे की याच्यामध्ये किती चॅप्टर, 15 चॅप्टर आहेत. आणि आता जर आपण विचार केला की म्हणजे की हे जे 15 चॅप्टर तुम्हाला दिसतात, 15 चॅप्टर याच्यामध्ये हे पहा की संख्याज्ञान हा पहिला चॅप्टर आणि शेवटचा जो परिमिती, क्षेत्रफळ, घनफळ, आकारमान आणि पृष्ठफळ हा चॅप्टर याच्यामध्ये दिलेला आहे. आता आपण जो चालू वर्षाचा म्हणजे की या वर्षीचा सिलेबस काय बघा की याच्यामध्ये जो आहे म्हणजे की 12 चॅप्टर आहेत. संख्या आणि संख्या पद्धती पहिला चॅप्टर, पूर्ण संख्यावरील 4 मूलभूत क्रिया, हे गणिताचं सांगतो मी. आणि म्हणजे जर बुद्धिमत्ताचं जर बघितलं, मी तुम्हाला 10 चॅप्टर आहेत म्हटलं होतं, त्याच्यामध्ये बघितलं 12 चॅप्टर होते, आता याच्यामध्ये बघा फक्त 10 चॅप्टर आहेत. ठीक आहे. वेगळे पद शोधा, जुळणारी आकृती, आकृती पूर्ण करा, मालिका पूर्ण करा, समसंबंध, भौमितिक रचना पूर्ण करा, आरशातील प्रतिमा, घडी घाला व उलगडा, अवकाश कल्पना, लपलेली कृती शोधा. तर मानसिक क्षमता चाचणीमध्ये 10 चॅप्टर आहेत. ठीक आहे. आणि अंकगणितामध्ये जर विचार केला की हे आता विद्यार्थ्यांच्या मार्गदर्शनासाठी इथे दिलं आहे किती की संख्या आणि संख्या पद्धती पहिला चॅप्टर, पूर्ण संख्यावरील 4 मूलभूत क्रिया, अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म, दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया, दशांश आणि व्यावहारिक अपूर्णांकाचे एकमेकात रूपांतर, लांबी, वस्तुमान, धारकता, काल, चलन, पैसा या राशींचे मापन, गणितीय पदावलींचे सरलीकरण, अपूर्णांक, समच्छेद अपूर्णांकाची बेरीज व वजाबाकी आणि अपूर्णांकाचा गुणाकार, मग नफा तोटा, परिमिती व क्षेत्रफळ, बहुभुजाकृती परिमिती, चौरस, आयत व त्रिकोणाचे क्षेत्रफळ. पण असं नाही की फक्त याच्यावरच असणार आहे, घनफळ पण याच्यामध्ये येणार, आकारमान. ठीक आहे. तर घनफळ, पृष्ठफळ याच्यावरही प्रश्न त्याच्यामध्ये येणारच. ठीक आहे. तर आपण फक्त इथं एवढंच दिले म्हणून एवढीच तयारी करायची नाही. मागच्या वर्षी जेवढे 15 चॅप्टर होते ना, शक्यतो त्या सगळ्याच चॅप्टरची तयारी करायची, सांगता येत नाही की त्याच्यावर पण एखादा प्रश्न येऊ शकतो, कारण ही स्पर्धा परीक्षा आहे. 11वा चॅप्टर कोणाचे प्रकार व त्यांचे उपयोजन, म्हणजे की याच्यामध्ये थोडंसं भूमितीचा समावेश आहे. स्तंभालेख, 12वा चॅप्टर स्तंभालेख, आलेख व रेषालेख यांच्या सहाय्याने माहितीचे विश्लेषण. आणि ट्रिक क्वेश्चन जे येणार म्हणजे की त्याच्यामध्ये थोडंसं डिफिकल्टी करण्यासाठी पहिल्यापासूनच भूमितीचा उपयोग याच्यामध्ये केला जातो आणि घनफळ पृष्ठफळवर प्रश्न विचारले जातात, तर ते लक्षात राहणं गरजेचं आहे आपल्याला. ठीक आहे. आणि विभाग 3 जो आहे तो म्हणजे कसं आहे की व्याकरण व भाषा अभ्यास याविषयी प्रकरणावर माहिती असेल, नमुना उतारा असतील, स्वाध्यायासाठी 49 उतारा त्या पुस्तकामध्ये दिलेले असतील त्याच्यामध्ये. ठीक आहे. तर या प्रकारे आपण जर बघितलं की या प्रकारे आपण म्हणजे की काय की जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा आणि याची तयारी आपण यावर्षी करणार आहोत 2025मध्ये. आणि सिलेबस वगैरे चेंज झालेला आहे, याच्याविषयी मी पूर्ण याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. जरी कोणाला काही याच्याविषयी अधिक माहिती घ्यायची असेल आणि काही डाऊट असेल तर आपण कमेंट्समध्ये मला सांगू शकता. आपण भेटूया आता नेक्स्ट पिरियडमध्ये. ठीक आहे. आणि आपलं जर तुम्हाला माहिती आवडलेली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा की जेणेकरून त्यांना याचं काय होईल, बेनिफिट होईल. आणि काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आपण भेटूयात आता नेक्स्ट पिरियडमध्ये. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.